shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील गाडाकर मळा येथील घर फोडून चोरट्यांनी सुमारे 18,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. ही घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली. संतोष रघुनाथ उधार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानगरपालिकेच्या मालकीच्या गाळ्यांच्या थकबाकी वसुलीसाठी संबंधितांना नोटीस देण्यात आल्या आहेत. दरम्यान मार्केट विभागाच्या पथकाने गुरुवारी सहाय्यक आयुक्त सपना वसावा यांच्या नेतृत्वाखाली सर्जेपुरा येथील रंगभवन व्यापारी संकुलातील थकबाकीदार गाळेधारकांवर जप्ती कारवाईचा बडगा उगारताच 20 गाळेधारकांनी थकीत रकमेचा धनादेश जमा केला आहे. शहरात अवैधरित्या घरगुती गॅस सिलेंडरचा वापर करून वाहनांमध्ये रिफिलिंग करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश पुरवठा विभागाने केला आहे. यामध्ये 56,600 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 2 जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुरवठा निरीक्षक तेजस बाबूलाल पाटील यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार बुधवारी सकाळी एका फाउंडेशनने दिलेल्या तक्रारीवरून अन्नधान्य वितरण अधिकारी सपना भोवते, कर्मचारी चंद्रकांत चाडे, शिवाजी चौधरी यांनी संयुक्त कारवाई केली आहे. सार्वजनिक शौचालयास कुलूप का लावले अशी विचारणा केल्याचा राग मनात धरून माझ्या नादाला लागू नकोस, नाहीतर तुरुंगात पाठवेन अशी धमकी देण्यात आली. हा प्रकार दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास मार्केट यार्ड परिसरात घडला. भाऊसाहेब संपत पांडुळे असे धमकी दिलेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मोहम्मद याकूब सौदागर याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. भरधाव दुचाकीच्या धडकेत एक जण जखमी झाला असून दुचाकी चालकाचा मृत्यू झाला आहे. अमित संजय शिंदे असं मृत झाल्याचे नाव असून या अपघातात चंद्रकांत आनंदा गवळी हे जखमी झाले आहेत. हा अपघात 24 जुलैला नगर सोलापूर रोडवरील वाकोडी फाटा येथे झाला. याबाबत चंद्रकांत गवळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.